दुसऱ्या बारीचा पुन्हा एकदा जी काय राहिली पब्लिक त्यांना शाहिरी मानाचा मुजरा. बस. हो सामना घासून केला मी, हो सामना घासून केला मी, महिची खालून वरून जळवली. आणि या वैदही शेलारन, या वैदही शेलारन सारी पब्लिक घालवली. या वैदही शेलारन सारी पब्लिक घालवली. काय म्हणे की सणस बुवा लोक घालवलं, मी परत धरून ठेवलेली तेवढी. काय हो, तूच आता ठरव कुणी घालवलं काय ते, आहे की नाही? पण ज्यांना बघायचं आहे बाईला चिमटा काढू ना, हा अजून लहान आहे, जरा समजून घ्यायला पाहिजे, आहे का नाही? बरोबर ना? हा बस जरा. मग ते बोबडी वळली बुवांची. आज तुझा नशीब काय घेतली नाही, आज कोरा आहे मी, दसरा आहे मी पितो पण कधी सणावाराला. हा सणावाराला. हा आणि मी पितो तर तुझा काय बापूस देतो, आहे की नाही? असो. बाकी काय म्हणते माझ्या गवळणीत म्हणते, काय बुवा म्हणले, चिडल का चढल? चढल बोललोय रे, चिडल नाही चढल. आज काना हो हिच्याव चढल हो, म्हणजे ती माड घेऊन राधा जात होते, आहे की नाही? ते फोडायला तो लहान होता, आहे की नाही? असा विषय आहे. आणि माझ्या गवळणीला बाईनी जी कटिंग दिली, माझे शब्द परत परत दिली, आहे की नाही? तुम्हाला अजून लय शिकायला लागेल. हा शिकायला लागेल, थोडा टेकाय पण लागेल, त्याशिवाय काय होणार नाही. हा बरोबर ना? माझ्या गवळणीची कटिंग तुम्हाला जमलेली नाही, तुम्ही अभ्यास करा, नाही तर पाहिजे तर 2 दिवस या माझ्याकडं, आहे की नाही? शिकवून पाठवतो. पुढे काय म्हणते? हा कान्हाचं आणि राधेचं प्रेम होतं, तुझ्या बापसान सांगितलं का तुला? हा? भगवान श्रीकृष्णाचं आणि राधेचं प्रेम. आणि म्हणतो ती बायको नव्हती त्याची, मग तो चढल कसा चिडल कसा? का बायकोच लागते? हा समजला ना? गोष्ट कळली ना मला काय म्हणायची आहे? हा नवरा बायको नव्हती मग चढल कसा? थांब जरा सांगतो जाताना. हा परत काय म्हणते? पहिला गाणा घेतलेला आहे. वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. काय म्हणत आहेत? गाणं त्यांचं आहे.
दर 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 दर. किती गिराईक आहे हटपून, का बघतोस बोटाने चेपून, काटा काढावा लागतो जपून. ला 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 रा री रा ला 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 ला. मग मेल्या बघतोस काय रे रापून. ऐ ऐ वैदही, तुझा माझ्यावर भरवसा नाही काय? हा? मेल्या बघतोस काय तू रापून, पुण्याला निवटा कापून. हे तुझ्या बापसान शास्त्रात लिहिलेलं आहे काय? हा, shakti tura शास्त्राला धरून गायचं आहे काय? बरोबर ना? थांबा. मग आता मच्छी, मच्छीचाच विषय कसा तुला देतोय तो बघ. म्हणून तोड कसे आहे बघा. आहे कोळ्यांचा मी गराव, सणस बुवा हे माझं नाव. आहे कोळ्यांचा मी गराव, सणस बुवा हे माझं नाव. खेड तालुक्यात मांडवे गाव, खेळू नको तू आता डाव. मग आता मच्छीला चढलाय भाव, हो आता मच्छीला चढलाय भाव, तुझी चिंबोरी दाव. आता मच्छीला चढलाय भाव, तुझी चिंबोरी दाव. आहे कोळ्यांचा मी राव, सणस बुवा हे माझं नाव. आहे कोळ्यांचा मी राव, सणस बुवा हे माझं नाव. खेड तालुका मांडवे गाव, खेळू नको तू आता डाव. आता मच्छीला चढलाय भाव, तुझी चिंबोरी दाव. आता मच्छीला चढलाय भाव, तुझी चिंबोरी दाव. आता मच्छीला चढलाय भाव, अय वैदही तुझी चिंबोरी दाव. चिंबोरी म्हणजे माहिती आहे ना, खेकडा.
होय ना? काला आहे का कसा आहे? हा, आणि मच्छी बाई, मच्छी म्हणतोय मी. चोंड्यात भेटलाय काय? पुढे काय म्हणते? हा, काहीतरी हट सनसबॉची स्टाईल हटके आणि काय कुठे देईल म्हटली फटके. हा, कसा आवाज काढेल माहितीये काय? हा, फटाफट आवाज येईल. हा, बोच्याची सालपाटा काढीने सुकट टाकेल इथं. काय म्हणावं आपण, काहीतरी मर्यादा पाहिजे आहे की नाही? पुढं कारभारी दमान. गाणं कसं आहे बघा तिचा, किती हलवतो दमान. ओरिजिनल गाणं कसं आहे? अंग भिजलं घामानं ओरिजिनल गाण्यात आहे की नाही? हिच्या गाण्यात पण तेच शब्द. अरे मेलेनो लिहा काहीतरी चांगलं वेगळे शब्द त्या चालीवरती लिहा आहे की नाही? हा, रोगाला गावले दोघा पण. हा, किती हलवतो दमान, अंग भिजलं तुमचं घामान, तरी हलवून काय उठत नाही तो हातात धरून सामान. ऐका ऐका जरा, कुणाचा? कुंभकर्णाचा का तुझ्या बापसाचा? हा? सामानाचा विषय काय हो? कुंभकर्ण उठत नव्हता का? कुंभकर्णाचा सामान हा कोण उठत नव्हता? कुंभकर्ण तो उठत नव्हता. त्याचा लय मोठा आहे, उठवाय जाऊ नको. हा, काय गाव, काहीतरी अर्थ असावा ना त्याला. हा हा, तुला हे माहिती आहे काय? झांज वाजतात माहिती आहे काय? खुलखुल खुलखुल. हा, नाचू नको, असू द्या आता. हा, म्हणून कसं त्यांना हे छकुलं सोनूला घेणार आहे मी तुमच्यासाठी. गाण्याची कटिंग कशी आहे बघा. ही कारभारी दमान, तुम्ही हसाल विषय पटल्यावर, मग जरा झोपू द्या खाटल्यावर. तुम्ही हसाल विषय पटल्यावर, मग झोपू द्या खाटल्यावर. आनंद होईल भेटल्यावर, मग पळू नको तू ग उठल्यावर. आनंद मिळल भेटल्यावर, पळू नको तू ग उठल्यावर. हो पप्पा मला द्याल का हो परमिशन आमच्या दोघांच्या लव्ह मॅरेजला? तुझी धडपड तीच दिसते, पळून तेवढी जाऊ नको, नाही तर उद्या हसतील, आहे की नाही? तुझा प्रयत्न तेच. हाय हॅलो, ह्यांना कामा काय भरण्यात कॉलेज लागले. हाय कुठे आहेस? हा कुठे भेटूया? मैदानात. हा, पळून तेवढी जाऊ नको, तुला फुल परमिशन आहे, पण पळून जाऊ नको, आहे की नाही? उद्या बापाचा नाक खाली आणशील, बरोबर ना? काय म्हणते पप्पा मला, नव्या जमान्याचा नवा हिरो, मी पटवीला पोरगा कॉलेजला. हो पप्पा मला, अरे कोण्या गावाचा आला या पुरुष, यानं याचाच केला रगडा, कसा याला चौकात बडवली, असा नसतो हिजडा. याला तुझ्या बापसानं शास्त्र दिलाय. म्हणते खेडमध्ये एक हिजडा आलेला, मग त्याला मारली का तुझ्या उडला तो, बरोबर ना? तो आपला आला, तो आला आपला फिरत होता, त्याला काय उगाच मारतील? हा काय केलं ना तुला काय ध्यान, बरोबर ना? हा एक शेर देतो ह्या गाण्यावरती, एक शेर देतो मी, पुढचं गाणं घेतो. म्हणून म्हणायचं आहे, अगं वैदही मी तापतो तू पण तापून बघ, अगं वैदही मी तापतो तू पण तापून बघ, अगं तुझ्या डाव्या हाताने खाली माझं रापून बघ, अन मी हिजडा आहे की मर्द पाहाया, एक रात्र माझ्या पुढ्यात झोपून बघ. उठणार नाही, तोंड दाखवाय जागा नाही ठेवणार हिला. पुढचं गाणं गुजराती जोडप्याचा गाणं ना. हा कमचो कमचो आहे, हिला लावू गुजराती, लावू काय? हा चाली होती बघा. भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ, पिऊन साऱ्या जगाला दाखवी दारूची ती बाटली, असा हा माझा दारुड्या नवरा लाज नाही त्याला वाटली, मग त्या रागाने धरून कापली त्याचीच मधली चोचली. कधी बघितलेस काय? हा आता तुला दाखवतो. म्हणून काय म्हणायचं बघा, अरे दारूची बाटली कचकन फुटली, अरे दारूची बाटली कचकन फुटली, भीती हिला रातीची वाटली. अरे दारूची बाटली कचकन फुटली, भीती हिला रातीची वाटली. मग ही बायको का बोलते चोचली, चोचली हा, ही बायको का बोलते चोचली. अरे दारूची बाटली कचकन फुटली, भीती हिला राती वाटली. मग ही बायको का म्हणते चोचली, ही बायको का म्हणते चोचली, हिची हातभर बघा ना बाटली. बायको का म्हणते चोचली, हिची हातभर बघा ना बाटली.
आय तिला फुगली, दारूची बाटली टचक्यान फुटली, भीती रात्रीची वाटली. बायको ही बोलती चोचली, अरे बायको ही बोलती चोचली, हिची हातभर राती घातली. बायको ही बोलती चोचली, हिची हातभर बाजारला घातली. परत काय, हे बोरीला बोर पिकलाय, पोरी तुला बघून म्या टिपलाय. आणि त्याच्यातला शब्द, ओरिजिनल गाण्यातला शब्द काय, एकीला करतो हाय, दुसरीला करतो बाय बाय बाय. कॉल करून हा म्हणतो काय, लपून छपून तुला येतो भेटाय. तुझं कामच आहे, लपून छपूनच भेटते वाटतं अजून. हा, म्हणून तोड कशी देतो लक्ष असू द्या. हा, हो या पोरीला लाजच नाही, शेंगाट करून पळून जाय. हो या पोरीला लाजच नाही, करून शेंगाट पळून जाय. अहो कॉलेजच्या नावावर करते काय, कॉलेजच्या नावावर करते काय, फुगवून टिमकी आली ही बाई. या पोरीला लाजच नाही, शेंगाट करून पळून जाय. पोरीला लाजच नाही, शेंगाट करून पळून जाय. अरे कॉलेजच्या नावावर चाललंय काय, कॉलेजच्या नावावर चाललंय काय, फुगवून टिमकी आली ही बाई. या पोरीला लाजच नाही, करून पळून जाय. पोरीला लाजच नाही, करून पळून जाय. बस का पाहिजे अजून? बस का पाहिजे अजून? हा पाहिजे? मामा काय म्हणतायत इकडे बघू, त्यांना विचारतो तो घेऊ अजून काय? मामा काय उठायच बघत नाही. एक दोन चुटकुले ऐकवतो चांगले चांगले नवीन. हा, आता ही वैदही कॉलेजला बिलेजला जाणार, मग तिला छंद मोठे. पप्पा सॅक घ्या, पप्पा ट्रॅक घ्या, ड्रेस घ्या, चप्पल घ्या. महिला सँडल घेतात तिचे पप्पा. कोण? अय शेलार, गेला काय? जाणार नाही, कारण त्यांची शेंडी माझ्या हातात आहे, ते जाणार नाहीत कोण. हा, महिला चप्पल घेतात, मग ती चप्पल बघा पहिले आपण घालतो तेव्हा कशी घट असते म्हणजे, आणि नंतर काय होते जरा, हा म्हणजे इचाकते, बोलतो ना जा इचाकली चप्पल. विषय गमतीचा आहे, घेऊ ना. हा, म्हणून बघा, या वैदहीला लय छंद, या वैदहीला लय छंद, मग घातल्या चप्पल, हो घातल्या हो याचा आनंद. या वैदहीला लय छंद, न घातल्या हो याचा आनंद. मग काय म्हणते, पहिली होती माझी बंद, पहिली होती माझी बंद, माता झाली कशान रुंद. पहिली होती माझी बंद, आता झाली कशान रुंद. पहिली होती माझी बंद, आता झाली कशान रुंद. या वैदहीला लय छंद, घातल्यावर होयाचा आनंद. या पोरीला लय छंद, घातल्यावर होयाचा आनंद. पहिली होती माझी बंद, आता झाली कशान रुंद. पहिली होती माझी बंद, आता झाली कशान रुंद. चकुले सोनूला ऐकायचं ना, आता हिला काय लग्न तरी करणार नाही, अशी राहणार नाही. हा, अरे डोका दुखतो सारखं केसाबरोबर, म्हणून आता ती खेळवणार ना पोर वगैरे झाल्यावर, मग आपण म्हणतो ना पप्पी घेतो, लहान लहान पोराला आपण काही म्हणजे हात लावतो ना, तो विषय कसा आहे बघा. हो माझ छकुल छकुल माझ सोनूल सोनूल, माझ छकुल छकुल माझ सोनूल सोनूल, त्याच हातामध्ये धरते वैदही नोनूल नोनूल, माझ छकुल माझं सोनूल सोनूल माझं सोनूल सोनूल माझं सोनूल सोनूल माझं सोनूल सोनूल माझं सोनूल सोनूल. एक शेवटचा चुटकुला ऐकवून मी कार्यक्रमाची सांगता करणार आहे. वैदही, तुला सूचना आहे आणि पप्पांना पण, तुमच्या दोघांनी पण आरतीला या. हा, आहे की नाही? हा, वाट बघतोय, लगेच याचा शेवटचं गाणं घेतोय. येताना सावकाशा पडाल, हा मग रडाल, आहे की नाही? लगेच या. म्हणून पक्षी असतात, घरटी असतात वर, बरोबर? झाडं वगैरे तोडली आपण तर ते सगळं ते पक्ष्यांची घरटी खाली पडतात. मग ती पक्षी लहान असतात ना, मग आपण काय म्हणतो, चावतो. पक्षी काय करतात, बोचतात, बरोबर काय? बोचतात. तर ती पक्ष्यांची आईस असते, ती अशी मरत आलेली असते. माझ्यासारखा झाड तोडतो तशी हिने झाड तोडला ना तो, मग ती पक्षाची आईस काय म्हणते, हिला कुणी सोडू नका, हिला बोचा. काय करा, बोचा. आपण म्हणतो ना कोंबडी बोचली, हा विषय आहे. म्हणून हा म्हणून विषय कसा आहे बघा. हा नका तुम्ही सोडू, मग जीव लागला उडू. हो नका तुम्ही सोडू, जीव लागला उडू. मग लांब चोची न टोचा हिला, लांब चोची न टोचा हिला, अरे नाही नाही पोरानो बोचा हिला, नाही नाही पोरानो बोचा हिला, नाही नाही पोरानो बोचा हिला, नाही नाही पोरानो बोचा हिला. नका तुम्ही सोडू जीव लागला उडू, नका तुम्ही सोडू जीव लागला उडू, लांब चोची न टोचा हिला, नाही नाही पोरानो बोचा हिला, नाही नाही पोरानो बोचा हिला. आरतीला यायचं शेलार बुवा. आई बाप सेवा करा तोची पुण्यवंत, आई बाप सेवा करा तोची पुण्यवंत, न कलियुगी तोची खरा होई भाग्यवंत, कलियुगी तोची खरा होई भाग्यवंत, कलियुगी तोची खरा होई भाग्यवंत, आई बाबा सेवा करा तोची पुण्यवंत. आई बाबा सेवा करा तोची पुण्यवंत. कलियुगी तोची खरा होई भाग्यवंत. कलियुगी तोची खरा होई भाग्यवंत. सदा सर्वदा योग तुझा धरावा, कारणी देह माझा करावा.
योग तुझा
सदा सर्वदा योग तुझा धरावा, कारणी देह माझा करावा.
योग तुझा
उपेक्षू नको गुणवंतानंता, उपेक्षू नको गुणवंतानंता,
रघुनायका
योग तुझा धरावा.
देह माझा.
नदी भरली चंद्रभागा,
नदी भरली चंद्रभागा.
हा.
नदी भरली चंद्रभागा. पलीकडे मला पलीकडे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.